आप देख रहे हैं times twenty four news.
एक गाव एक गणपती, समुद्रपूरचा विघ्नहर्ता. प्रमोद जिवड, प्रतिनिधी, समुद्रपूर. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ समुद्रपूर अंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्रशाळा येथे वृक्षारोपण करण्यात आले. गणपती बाप्पाला ढोल ताशांच्या गजरात निरोप. आज सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अनंत चतुर्दशीच्या पवित्र दिवशी भक्ती आणि उत्साहात गणपती बाप्पांच्या मूर्तींचे विसर्जन करण्यात येत आहे. ढोल ताशांच्या गजरात, गुलाल उधळत आणि "गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या" या घोषणांनी वातावरण समुद्रपूर नगरी भारून गेले आहे. सार्वजनिक गणेश मंडळाचे कार्यकर्ते कुणाल राजूरकर, ऋषभ राजूरकर, मेहर झाडे, आकाश ठाकरे, सौरभ हातराम, राहुल निकुरे, गजू खडसे, अतुल वाघमारे, तुषार वाघमारे, कोमल बानाईत, सतीश चिपकाटे, राम फटिंग, प्रज्वल मेश्राम, वेदांत चपटकर, बादले कैलास डांगे व पत्रकार मनीष गांधी, पत्रकार मनवा शेख आणि सर्व भक्तगण, गावकरी, महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते.